त्यातच बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका चिमुकलीचा मृत्यू झाला. अहमदनगरच्या राहुरीमधील ही दुर्दैवी घटना. अंगणात खेळत असताना तिच्यावर बिबट्याने हल्ला केला आणि उपचारादरम्यान या चिमुकलीचा मृत्यू झाला. अहमदनगरच्या राहुरीमधली ही दुर्दैवी घटना आहे. ही चिमुकली अंगणामध्ये खेळत होती आणि त्याचवेळी बिबट्याने तिच्यावर हल्ला केला. उपचाराकरता त्वरित तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी Harish Dimote आपल्या बरोबर आहेत. हरीश, काय तपशील याबद्दल?
विशाल, आपण जर बघितलं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये बिबट्यांची मोठी संख्या आहे आणि दिवसेंदिवस बिबट्यांचे हल्ले जे आहेत ते नागरी बस्तीमध्ये होताना दिसत आहेत. राहुरी तालुक्यातल्या वरवंटी गावातली ही घटना आहे आणि वेदिका श्रीकांत ढगे ही 3 वर्षाची मुलगी काल सकाळी अंगणामध्ये खेळत होती. साधारण 7:30-8 वाजेच्या दरम्यान तिच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि तिला ओढत शेतामध्ये घेऊन गेलेला होता. मात्र मग आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा केल्यानंतर त्या बिबट्याने तिला सोडून पळ काढला. या मुलीवरती अहमदनगर येथील रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते, मात्र तिची प्राणज्योत रात्री मालवली आहे आणि तिचा यामध्ये जीव गेला. त्यामुळे कुठेतरी बिबट्यांवरती जो वन विभागाने पिंजरे लावून त्यांना जेरबंद केलं पाहिजे अशी मागणी जोर धरताना दिसते.
धन्यवाद हरीश या सगळ्या माहितीबद्दल.